नमस्कार, मी प्रशांत कदम. महाराष्ट्रामध्ये काल दिवसभर लाडका भाऊ हा शब्द खूप चर्चेमध्ये होता. तुमच्याही कानावरती काही बातम्या आल्या असतील आणि त्याच्यावरून तुमचा समज झाला असेल की लाडकी बहीणप्रमाणे एक नवीन योजना सरकारनं जणू काही आणलेली आहे. आणि दोष तुमचा नाही आहे, दोष या माध्यमांचा पण आहे की ज्यांनी जणू एखादी नवीन योजना जाहीर झालेली आहे आणि त्या योजनेचं नामकरण पण लाडका भाऊ असं करून टाकलं आणि तशा पद्धतीच्या बातम्या चालल्या. मुख्यमंत्री पंढरपूरमध्ये जे बोलले ते कदाचित त्यांच्या विरोधकांना उत्तर देण्यासाठी म्हणाले असतील, लाडकी बहीणला तुम्ही पैसे देताय, लाडक्या भावांचं काय, हा जो त्यांना प्रश्न विचारला जातोय त्याला उत्तर म्हणून त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये काही म्हटलं असेल, पण त्याच्यानंतर बातमी देताना माध्यमांमध्ये याची खबरदारी घ्यायला पाहिजे होती की खरोखर अशी काही बातमी आहे का, अशी काही योजना आहे का. कारण एकतर लाडका भाऊ अशा पद्धतीची कुठलीही योजना सरकार दरबारी नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे काल ज्या पद्धतीच्या बातम्या आल्या, म्हणजे बारावी पास झालेल्यांना सहा हजार रुपये, डिप्लोमा धारकांना आठ हजार रुपये प्रति महिना, पदवीधारकांना दहा हजार रुपये प्रति महिना, म्हणजे जो जो कोणी या परीक्षा पा पास झालेला आहे त्या सगळ्यांना जणू हे पैसे मिळणार आहेत आणि लाडकी बहीणप्रमाणे फक्त आपल्याला नाव नोंदणी करायची आहे असा अनेकांचा समज झालेला असू शकतो. पण वास्तव हे तसं नाहीये आणि या योजनेचे जे काही तपशील आहेत त्याच्या खोलामध्ये गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की काय नेमका हा सगळा प्रकार आहे आणि आपल्याकडे किती उथळपणे एकतर बातम्या पण चालतायत आणि राजकीय व्यवस्थेमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं उथळपणे घोषणा होत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे सरकारी योजनेचं अधिकृत नाव आहे, तसं लाडका भाऊ अशा पद्धतीची कुठलीही योजना सरकार दरबारी नाहीये. जी योजना आहे ती आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि ती योजना म्हणजे आम्ही बहिणींप्रमाणे भावांना पण पैसे देतो आहे हे सांगायचा प्रयत्न मुख्यमंत्री करतायत. लक्षात घ्या की या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची पण गंमत ही आहे की ही योजना नवीन नाहीये, तर जुन्याच योजनेचं नवीन नामकरण केल्यासारखी परिस्थिती आहे. कारण अगदी दहा पंधरा वर्षांपूर्वी नव्हे, एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये महाराष्ट्रात ही योजना सुरू झालेली होती, ज्याचं नाव होतं रोजगार प्रोत्साहन योजना. आणि त्या योजनेमध्ये काही बदल करून, स्टायपेंडमध्ये बदल करून ही योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लागू करण्यात आलेली आहे. आता जाता जाता ही पण गोष्ट लक्षात घ्या की जी योजना महाराष्ट्राने एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये लागू केलेली होती, याचा अर्थ आपला महाराष्ट्र कायम या योजनांच्या बाबतीत किती पुढे होता. आपण महाराष्ट्राला दिशा देत होतो, देशाला दिशा देत होतो आणि त्याच्यानंतर त्याप्रमाणे अनेक योजना आपल्या रोजगार हमी योजनेसारखी योजना की जी सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रानं सुरू केलेली होती, आज मात्र परिस्थिती जी आहे ती बदललेली आहे आणि त्याच जुन्या योजना आपल्याला नव्या म्हणून खपवाव्या लागतायत का. आता लाडका भाऊ योजना अशा पद्धतीची सरकार दरबारी एकतर कुठलीही योजना नाही आहे. साहजिक आहे, ज्यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झाली त्याच्यानंतर केवळ बहिणींसाठीच का, भावांना का पैसे नाहीत असा एक सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलेला होता. त्याच्यावरती एकनाथ शिंदेंचं म्हणणं होतं की केवळ मुलींसाठी नाही, काही योजना मुलांसाठी पण आहेत, भावांसाठी पण आहेत आणि म्हणून या योजनेचा उल्लेख जो आहे तो सरकारकडून केला जातोय. आता एक लक्षात घ्या की ही जी योजना काल दिवसभर चर्चेमध्ये होती आणि एक नवीन योजना जाहीर झालेली आहे असं सांगितलं गेलेलं होतं, त्या योजनेचा जी आर नऊ जुलैला ऑलरेडी महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवरती आलेला आहे. की ज्या योजनेला नवीन योजना म्हणून सांगितलं जातंय ती योजना खरं तर जुनीच आहे आणि नऊ जुलैलाच महाराष्ट्र सरकारनं त्याचा जी आर काढलेला आहे. म्हणजे जवळपास नऊ दहा दिवसांपूर्वीच त्याचा जी आर आलेला आहे. बजेटमध्ये आत्ता जे सादर झालं अंतरिम बजेट जे अर्थमंत्री अजित पवारांनी सादर केलं त्याच्यामध्ये याच योजनेचा उल्लेख होता. याच योजनेसाठी साडेपाच हजार कोटी रुपये तरतूद असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं होतं आणि तरीसुद्धा ही जणू काही नवीन योजना आहे दुसरी कुठली अशा पद्धतीनं बातम्या चालल्या, एक परसेप्शन तयार करण्यात आलं. एकतर मुख्यमंत्री काल पंढरपूरमध्ये होते आणि त्यावेळी त्यांनी ही घोषणा केल्यानंतर म्हणजे मुख्यमंत्री कशी काय ही घोषणा करतायत स्वतंत्रपणे अशी सुद्धा एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये झाली होती तीन पक्षांचं सरकार असताना. पण लक्षात घ्या की ही जुनीच योजना आहे. आता सगळ्यांनी खरं तर काल जेव्हा बातम्या आल्या तेव्हा हिशोब करायला सुरुवात केलेली होती की इतकं पैसे जे आहेत ते देणं कसं काय परवडू शकतं, बारावी झालेले विद्यार्थी किती असू शकतील. मग काही लोकांनी स्वतःसाठी सुद्धा हिशोब सुरू केला असेल की आपल्याला किती मिळतील पैसे म्हणून वगैरे, आपण त्या योजनेत बसू की नाही. विरोधकांनी पण टीका करताना की महाराष्ट्र सरकारची तिजोरी जी आहे ती इतकी कशी काय आपण उधळू शकतो वगैरे प्रश्न निर्माण केले. पण या योजनेमध्ये एकतर सरसकट सगळ्यांना पैसे मिळणार नाहीत ही पहिली गोष्ट. दुसरी एक गोष्ट, जसं लाडकी बहीण योजनेसाठी जवळपास शेहेचाळीस हजार कोटींचं बजेट आहे, या योजनेसाठी साडेपाच हजार कोटींचं बजेट आहे. म्हणजे बजेटवरूनच आपल्याला लक्षात येईल की किती कमी लोक याच्यामध्ये पात्र ठरू शकतात. आता तुमच्या कामाची गोष्ट सांगतो की ही जी योजना आहे ती नेमकी कोणासाठी आहे आणि त्याच्यामध्ये कोणाचा लाभ होणार आहे. एकतर बेसिक उद्देश या गोष्टीचा आहे की ज्या काही आपल्या छोट्या मोठ्या लघु उद्योग आहेत, इंडस्ट्रीज आहेत, सहकारी संस्था आहेत, त्यांनी आपल्या रो- युवकांना रोजगार द्यावेत याच्यासाठीची ही प्रोत्साहन योजना आहे, ज्याच्यामध्ये त्या आस्थापनांनी वीसपेक्षा जास्त लोकांची नोंदणी केल्यास त्यांच्याकडे युवकांची कामासाठी सरकार त्यांचं वेतन जे आहे ते स्वतः या विद्यार्थ्यांना देणार आहे. म्हणजे एक प्रकारे रोजगार देणारे आणि रोजगार हवे असणारे यांच्यामधला दुवा म्हणून सरकार या योजनेच्या अंतर्गत काम करू पाहतंय. आणि ही जुनीच योजना आहे, फक्त तिला नाव नवीन दिलेलं आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला जी आर वाचून दाखवतो. एकतर एकोणीस तारखेचा हा जी आर आहे, तुम्हाला साईडला त्याचं मी ग्राफिक्स पण दाखवतो. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि नऊ जुलैच्या या योजनेमध्ये सुरुवातीला प्रस्तावना सांगितली आहे. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येनं नोकरी व्यवसायाच्या शोधात बाहेर पडतोय. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्यानं व्यवसाय सुरू करणं किंवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरं जावं लागतं. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येतात. आणि सद्यस्थितीमध्ये राज्यातले अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्यांचा अभाव असल्याकारणानं युवकांना शिक्षणानंतर अनुभवाच्या अभावी पूर्णवेळ रोजगार मिळणं कठीण होतं. त्या पार्श्वभूमीवरती बघा, याच्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे, महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून राबवण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणं आवश्यक होतं आणि त्यानुसार हे बदल जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. आता पॉईंट्स काय आहेत ते लक्षात घ्या की ज्यावेळी तुम्ही बारावी पास व्हाल, I T I pass व्हाल, डिप्लोमा I T आयचा कुठला घ्याल, पदवीधर व्हाल, त्याच्यानंतर तुम्हाला स एक या उपक्रमाच्या अंतर्गत जे योजनेचं संकेतस्थळ असेल त्याच्यावरती तुम्ही नोंदणी करणं आवश्यक आहे. म्हणजे याच्यामध्ये बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. सोबतच रोजगार देणारे कोण असणार आहेत तर लघु आणि मध्यम उद्योग, स्टार्टअप्स, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय महामंडळं, सामाजिक संस्था वगैरे वगैरे. आता याच्यामध्ये काही अटी ह्या आहेत की उमेदवाराचं वय अठरा ते पस्तीस असावं, सोबतच तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याचं बँक खातं संलग्न असावं वगैरे वगैरे. आणि या योजनेच्या अंतर्गत मग कार्यप्रशिक्षण कालावधी किती असणार आहे? सहा महिने. आणि सहा महिन्यांसाठी हे प्रशिक्षणाचं जे वेतन आहे ते सरकार भरणार आहे. आणि ते कसं भरणार आहे तर बारावी पास जे असतील त्यांच्यासाठी सहा हजार रुपये प्रति महिना, I T I किंवा डिप्लोमा होल्डर आठ हजार रुपये प्रति महिना, पदवीधर पदव्युत्तरसाठी दहा हजार रुपये प्रति महिना. म्हणजे तुम्ही नोंदणी करायची आहे, ज्यांना अशा पद्धतीनं युवकांची गरज आहे अशा इंडस्ट्रीज छोट्या मोठ्या असतील, दूध डेऱ्या किंवा कारखाने असतील सहकारी, ते पण नोंदणी करतील आणि त्याच्यानंतर मग ज्यांना असे रोजगार मिळतील त्या युवकांना हे पेमेंट जे आहे ते मिळणार आहे. आता आस्थापनांसाठी सुद्धा काही अटी आहेत आणि त्याच्यातली सगळ्यात प्रमुख अट ही आहे की त्यांनी किमान वीस मुलांना याच्यामध्ये रोजगार दिला पाहिजे, त्याच्यानंतर त्यांना या योजनेशी जोडलं जाणार आहे. जे काही पेमेंट असेल ते सरकार थेट त्या युवकांच्या खात्यामध्ये टाकणार आहे. त्यामुळं एक प्रकारे रोजगार देणारे आणि रोजगार हवे असणारे यांच्यातला दुवा म्हणून सरकार काम करणार आहे. सरसकट पैसे मिळणार नाहीयेत लाडकी बहीणप्रमाणे की ज्याच्यामध्ये तुमच्या खात्यावरती दर महिना काहीही न करता, म्हणजे तुम्ही त्या अटींमध्ये पात्र असाल तर पैसे मिळणार आहेत. त्यामुळं राजकीय परसेप्शनमध्ये इतर घटकांसाठी सुद्धा ही योजना आहे हे दाखवण्यासाठी लाडका भाऊ असा उल्लेख होत असला तरी ही योजना तशा पद्धतीची नाही आहे, ही पहिली गोष्ट. आणि आपल्याकडे बेरोजगारीची स्थिती इतकी वाईट आहे, अगदी कालचं चित्र आहे, मुंबई एअरपोर्टवरती लोडर पदाच्या भरतीसाठी तीनशे की चारशे जागा होत्या फक्त आणि पंचवीस हजार युवकांची गर्दी झालेली होती. याच्या आधी गुजरातमध्ये चित्र दिसलेलं होतं, पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये हे चित्र दिसलं. इतर वेळी पण आपण बघतोय की पोलीस भरतीसाठी काही शेकड्यांच्या जागा असताना लाखो अर्ज येत आहेत आणि या पार्श्वभूमीवरती खरोखर किती रोजगार उपलब्ध होणार आहेत, सरकार किती युवकांना नोकऱ्या देऊ शकणार आहे, हा याच्यातला पहिला प्रश्न आहे. आणि त्यामुळं केवळ म्हणजे निवडणुकांच्या तोंडावरती जणू काही फार मोठा लाभ आपण करून देतोय युवकांसाठी, अशा आविर्भावात सरकारनं खरं तर ही प्रचार जाहिरात जी आहे अशा योजनांची करू नये. माध्यमांनी सुद्धा खरं तर पडताळणी करायला पाहिजे होती की जी योजना जिचा जी आर नऊ तारखेचाच आहे, आठ तारखेला जी कॅबिनेटची बैठक झाली त्याच्यानंतरच तो टाकण्यात आलेला होता, ती योजना नवीन नाहीये किमान हे सांगायला पाहिजे होतं. आणि कुठल्याही योजनेचं सरकारी अधिकृत नाव असतं, या योजनेचं ते अधिकृत नाव लाडका भाऊ असं नाहीये. त्यामुळं खूप फरक आहे दोन्ही गोष्टींमध्ये आणि जुनीच गोष्ट नव्यानं सांगितली जाते. आशा करूयात की बेरोजगारीचं जे चित्र आहे ते किमान सरकारनं कमी करण्यामध्ये पहिल्यांदा प्राधान्य द्यावं. सरकारच्या योजना धोरणं जर नीट लांब राबवली गेली तर कदाचित या अशा योजना राबवण्याची सुद्धा वेळ येणार नाही.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा या सगळ्याबद्दल टीका केलेली होती. ते काय म्हणाले आहेत ते आपण ऐकू.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली लाडका भाऊ योजना म्हणजे निव्वळ तरुणांची फसवणूक आहे. ही योजना या महाराष्ट्र सरकारमध्ये आधीपासून एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून सुरू आहे. आता या सगळ्या योजनेला रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ऑलरेडी आहे. याच्यातून अशा पद्धतीनं मुलांना सहा महिने प्रशिक्षण, नंतर त्यांना अप्रेंटिसशिप करून नंतर त्याचं मानधन ऑलरेडी दिलं जातं, नवीन काही नाही. त्याच्यानंतर या सगळ्या याच्यामध्ये रोजगार निर्मितीचा कार्यक्रम सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला होता. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, कौशल्य विकासमधून पंचावन्न हजार लोकांना रोजगार, त्याचं काय झालं? थोडक्यात जनतेची आणि विशेषतः तरुणांची ही फसवणूक आहे. ही सगळी जुनी योजना आहे आणि ही जुनीच योजना नव्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं हे केले. त्यामुळे मी महाराष्ट्रातील तरुणांना आव्हान करेल की या योजनेला फसू नका. आता यांना निवडणुकीच्या तोंडावर सगळे आठवतंय लाडका भाऊ, लाडकी बहीण. प्रत्यक्षात या योजना जुन्या आहे. आत्ताच्या घडीला कुठे रोजगार इंडस्ट्रीमध्ये उपलब्ध नाही. सरकार प्रायव्हेटायझेशन मोठ्या प्रमाणावर नोकऱ्यामध्ये करत आहे आणि एकीकडे तरुणांना अशा पद्धतीनं खोट्या भूलथापा देत आहे.
तर अशा पद्धतीनं विधानसभेची निवडणूक तोंडावरती असताना एका पाठोपाठ एक योजनांचा भडीमार आपल्यावरती होतोय, पण या सगळ्या गोंधळामध्ये काही बेसिक गोष्टी, तथ्य मात्र लक्षात घेणं आवश्यक आहे, नाहीतर आपलीच फसगत होण्याची शक्यता आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुम्हालाही असंच वाटलं होतं का की लाडका भाऊप्रमाणे, लाडकी बहीणप्रमाणे लाडका भाऊ योजनेत थेट पैसे मिळणार आहेत? या सगळ्या बातम्यांमुळे तुमचा देखील काय गोंधळ झाला होता कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.